मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा पुन्हा करा चौरंग ह्या स्पर्धेत मी सौ जयश्री किन्हीकर चौरंग शासन हे स्वरचित सादरीकरण करत आहे. काही वर्षापूर्वीची ही हकीकत आहे. भारतीय वन्य विभागाकडून अशी बातमी आली की आपल्या भारतात वाघांची संख्या केवळ 5 आहे. ती वाढवण्यासाठी वन्य विभागाने एक वाघीण अभयारण्यात सोडली. 1.5-2 वर्षानंतर असे लक्षात आले की त्यांच्यात प्रजोत्पादन काही झालंच नाही. हे असं का झालं? तेव्हा कळलं की ती वाघीण ही त्यांची बहीण होती. म्हणजे बघा, चार पायांच्या पशुला जे कळतं ते स्वतःला खूप बुद्धिमान समजणाऱ्या या मानवाला कळत नाही. आज आपण बघतो, रोज स्त्रियांवर दिवसेंदिवस अत्याचार वाढतच चालले आहेत. ह्या नराधमांची संख्या वाढतेच आहे. 4-6 वर्षाच्या मुलीपासून तर मोठ्या बायांपर्यंत हे बलात्काराचे प्रकार वाढतात आहे. एकीकडे मुलींना स्वातंत्र्य मिळाले पाहिजे, ते आपल्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे वगैरे घोषणाबाजी होते, पण असे झाले तर ती खचून जाईल, स्वतःचा आत्मविश्वासच ती हरवून बसेल. महाभारत काळात भगवान श्रीकृष्ण यांनी म्हटलंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे अशी जेव्हा परिस्थिती निर्माण होते तेव्हा परमेश्वर अवतार घेतो. लवकर ही परिस्थिती आटोक्यात आली पाहिजे, अशा नराधमांना कडक शिक्षा झाली पाहिजे. शिवाजी महाराजांच्या काळातही अशीच परिस्थिती निर्माण झाली होती, पण दवंडी पिटवून लोकांना एकत्र जमवून त्यांच्यासमोर अशा आरोपींना कडक शासन दिले जाईल. म्हणजे त्यांचे दोन्ही हात दोन्ही पाय तलवारीने कापून टाकत, त्याला चौरंग शासन असे म्हणतात. मला तर असं वाटतं मुलींना मिलिटरी शाळेत घातले पाहिजे. त्यांना जुडो, कराटे, मार्शल आर्ट वगैरे शिक्षण देऊन आपत्कालीन परिस्थितीमध्ये स्वतःचे संरक्षण ती स्वतः करू शकली पाहिजे असं मला वाटतं. आजच्या लोकशाही राष्ट्रामध्ये तर कोर्ट कचेऱ्या तारखेवर तारीख देऊन ती केस कुजवतात आणि आरोपी निर्दोष होऊन ताठ मानेने हिंडतात. मग अशा केसमध्ये कोर्ट वगैरे काही नको, CC कॅमेऱ्याने टिपले, व्हिडिओ तयार करायचा आणि सर्वांसमक्ष त्याचा शिरच्छेद करायचा. हेच शासन ठेवले तर काहीतरी या वासनांध वृत्तीला आळा बसेल. नमस्कार.